yawal शहरातील सातोद रस्त्यावर असलेल्या शशिकांत सखाराम चौधरी कन्या विद्यालयात एका कार्यक्रमाचं आयोजन करून इयत्ता नववी ते बारावीच्या शिक्षकांना कृती संशोधन, मुलांचे भावविश्वासह विविध बारा विषयांवर प्रशिक्षण देण्यात आले. सदर एक दिवसीय प्रशिक्षण दिनांक सत्तावीस February मंगळवार रोजी सायंकाळी पाच वाजता पार पडले. yawal शहरात सातोद रस्त्यावर शशिकांत सखाराम चौधरी कन्या विद्यालय आहे. या कन्या विद्यालयामध्ये कृती संशोधन, मुलांचे भावविश्वासह बारा नवीन विषयावर इयत्ता नववी ते बारावीच्या शिक्षकांना तालुका स्तरावर प्रशिक्षण देण्यात आले. या ठिकाणी एक दिवसीय प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमध्ये शिक्षक सक्षमीकरण विषयावर भर देत राष्ट्रीय संपादनुक सर्वेक्षण व इतर बारा विषयाच्या संदर्भात शिक्षकांना सखोल असे मार्गदर्शन करण्यात आले. सत्र क्षमता वृद्धी प्रशिक्षण विषयनिहाय नसून एकात्मिक स्वरूपाचे आहे. त्यात राष्ट्रीय शैक्षणिक धोरण, राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा, शालेय शिक्षण या संदर्भातील संपूर्ण ज्ञान शिक्षकांना देण्यात आले, जेणेकरून आगामी काळात इयत्ता नववी ते बारावीच्या विद्यार्थ्यांना योग्य त्या प्रमाणात आणि प्रभावीपणे शिक्षण देण्यात येईल या उद्देशातून ही एकदिवसीय प्रशिक्षण कार्यशाळा घेण्यात आली. या एकदिवसीय प्रशिक्षणामध्ये गट शिक्षणाधिकारी विश्वनाथ धनके, yawal तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष जयंत चौधरी, मुख्याध्यापिका नलिनी पाटील यांचे मार्गदर्शन लाभले. या ठिकाणी शिक्षकांना विशेष मार्गदर्शनासाठी तज्ज्ञ सुलभक डॉक्टर नरेंद्र महाले, हेमंत पाटील, राहुल पाटील, योगेश इंगळे, रवींद्र पाटील, दीपक बारी, सुनील देशमुख, भास्कर पाटील, पराग पाटील, वसंत सोनवणे, संदीप मांडवकर यांच्या वतीने मार्गदर्शन करण्यात आले. मोठ्या उत्साहात एक दिवसीय प्रशिक्षण संपन्न झाले.
समजलं, आपण घराचं फाउंडेशन टाकतो, पाया पायाभूत साक्षरता आणि न्यूमरसी. न्यूमरसी अकराशे म्हणजे पायाभूत, त्याला लेखन वाचन अधिक गणितीय पायाभूत गोष्टी आल्या पाहिजे आणि म्हणून आपले फेऱ्यांचे पेपर होत असतात. आणि सरकार त्यातून एक गोजवारा, जसं न्यास आहे, सॅस आहे, आपल्याला गेलेले आहे नॅशनल, जसं आपल्या राष्ट्राच्या संपादनूक आणि राज्याची संपादनूक, नंतर जिल्ह्याची संपादनूक, तालुक्याची, केंद्राची, मायन्यूट म्हणजे शाळेपर्यंत आपल्याला संपादन पूर्ण समजत असते या आपल्या सर्व मूल्यमापनाच्या योजनांमधून, सरकारी यंत्रणेमधून. काही खासगी यंत्रणा आहे सर सारख्या, त्या आपला एक इव्हॅल्युएशन करत असतात. तर अशा प्रकारे जागतिक ज्ञान वाचता बनवणे, भारतीयत्वाचा सखोल अभियान, विचारात, व्यवहारात, कृतीत वृद्धीसाठी रुजवणे आणि वैश्विक नागरिक बनवणे, ते झालं युनिव्हर्सल सिटीजन. जेव्हा आपल्याला
त्याला नेहमी जाणीव होणार आहे की या दहा गोष्टी माझ्या प्लसमध्ये.
हे माझी स्ट्रेंथ आहे, हे माझे बलस्थाने आहेत आणि हे बलस्थान मला आयुष्यात नेहमी काम आणणार आहे किंवा त्याने माझा ग्रोथ इंटरेस्ट ते सुद्धा वाढणार आहे. खरे सौंदर्य साधे नसते हे नेहमी लक्षात ठेवायला सांगितलं. मेकअप केल्यावर आपण सुंदर दिसतो अशातला भाग. खरं सौंदर्य आपलं साधे राहण्याचं असतं आणि आपण साधं झालं पाहिजे, तेच खरं सौंदर्य हे त्याला पटवून दिलं पाहिजे. एक संपूर्ण व्यक्ती म्हणून स्वतःकडे पाहायला शिका, हे देखील आपलं मार्गदर्शन झालं पाहिजे, त्याला झालं पाहिजे. आपण एक स्वतःच एक कोणत्या गोष्टीसाठी प्रेरित स्वतःच केलं पाहिजे. आपण प्रेरणेचं चांगलं स्थान आहोत. स्वयंप्रेरणेनं जे कार्य होतं ते बाह्यप्रेरणेनं लवकर होत नाही, म्हणून स्वयंप्रेरणा कार्य झालं पाहिजे, हे त्याला आपण सांगितलं. सकारात्मक विचारसरणी असणाऱ्या आणि तुम्हाला नेहमीच पाठिंबा देणाऱ्या व्यक्तींच्या सहवासात राहायचं आहे त्याला सांगितलं. चांगल्या गोष्टींसाठी प्रोत्साहित करणारे लोक आपल्या आसपास असले पाहिजे आणि तशाच प्रकारचं बॅकग्राऊंड आपण तयार केलं पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत. <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता colour, bottle green, mehndi colour, white colour, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.